朝したはもう一度、あ、ま、らかい、えさあそ朝に来るんです。朝ら、そこへ、えこぬし、あ朝しあっこぬし、やから、まぁ、あれじゃねえしかたすからな。さゆくさんはすかし、 असे मोर्चे निघाले आणि काळा गोला आणि त्याचा परिसर तिचे मोर्चे एक प्रकारचा इतिहास निर्माण करावे हे आणि मोर आज तुम्ही सगळ्यांनी जे जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण हजार घेतो आपण स्वतःसाठी काही मार्गच नाही アファイン、レオザス・ウンソー、イルロコシアユーディ、サビザナル、ゾアジカル、スマアマルジラ、セセセセセンカル、エシアズメラリ、アファイン・ワリセ、ニューニュカル・アレア、アンシアン・レオザキヨジ。 विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही फकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असा या ठिकाणी उत्सवराव जाणकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं खर्च होत की सत्तेचा गैरवापर सरकार केला जातो आणि याला तो द्यावा लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी चांगल्या झालं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टरनं सांगितलं सा, सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून दा हा आरोप सिद्ध ज्याने केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा सा, फेस्ट कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ या हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मनाचे करून फालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असणे मसाचा अधिकार हा शिकवायचं असेल तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परची किंमत देऊ पण ही चोरी थांबू आणि या देशाची लोकशाही तिकडे कसे याची खबरदारी घेऊन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र